Hello friends, welcome back to our channel. उन्हाळा स्पेशल recipes मध्ये आज आपण बघणार आहोत झटपट अशी होणारी, पचायला हलकी आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला पौष्टिक आणि उपयुक्त अशी ठरणारी ज्वारीच्या ताकातल्या कण्याची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. ज्वारीच्या ताकातल्या कण्या करण्यासाठी आधी आपण ज्वारीच्या कण्या करून घेऊया. त्यासाठी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे इथं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यातून ही धुवून घ्यायची आणि चाळणीतनं नितळून घ्यायची आणि सावलीमध्येच ही वाळवून घ्यायची, उन्हामध्ये ठेवायची नाही आहे. आता ज्वारी आहे ती छान वाळलेली आहे. आता मिक्सरमधूनच हे 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं की ह्याची छान अशी आपल्याला कणी मिळते घरच्या घरी. तर अशा पद्धतीनं तुम्ही ज्वारीची कणी आहे ती घरच्या घरी तयार करू शकताय. आता ह्याच्यामध्ये आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे कुकरमधून. तर अशा पद्धतीनं ज्वारीची कणी आहे ती आपण मिक्सरमधून तयार करून घेतलेली आहे. आता ज्वारीची कणी शिजवण्यासाठी कुकरमध्ये 3 वाटी पाणी घेऊया. 1 वाटी ज्वारीची कणी असेल तर 3 वाटी पाणी वापरायचं आहे आपल्याला. पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आहे ते आत्ताच ॲड करून घेऊया आणि अर्धा चमचा जिरा ॲड करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला छान उकळी आली की आपण ज्वारीचे ज्या कण्या घेतलेल्या आहेत 1 वाटी ते ह्याच्यामध्ये हळूहळू मिक्स करायचं, थोडं थोडं मिक्स करायचं आणि चमच्याच्या मदतीनं हलवत राहायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळी होणार नाही आहे. एकत्र छान असं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झाल्यानंतर कुकरला ह्याच्यात 3 ते 4 आहेत त्या शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे ज्वारीच्या कण्या आहेत ह्या छान अशा शिजून तयार होतात. आता कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि 3 शिट्ट्यामध्ये ज्वारीची कणी आहे ती छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता ही थंड करून घ्यायची आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये ताक ॲड करूया आपण. उन्हाळ्यामध्ये पौष्टिक अशी ज्वारीच्या कण्या आहेत ह्या शरीराला खूपच उपयुक्त असतात, त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता ज्वारीच्या कण्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये आपण ताक आहे ते ॲड करूया. गरम असताना ताक ॲड करायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. छान ताक आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि ताकातल्या ज्वारीच्या कण्या पौष्टिक अशा तयार झालेल्या आहेत. रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.